नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रात्री झालेल्या दोन दुचाकींच्या धडकेत युवक गंभीर जखमी. लाखांदूर तालुक्यातील घटना. विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येत असलेल्या अज्ञात दुचाकीने एका युवकाच्या दुचाकीला धडक दिली. यात दुचाकी चालक गंभीररित्या जखमी झाला. अपघात करणारा दुचाकी चालक दुचाकीसह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना बुधवारी रात्री सात वाजताच्या सुमारास लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्गावरील चपराळ गावाजवळ घडली. रोहित भास्कर मोहर्ले, अठ्ठावीस वर्ष, राहणार लाखांदूर असे जखमीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार रोहित मोहुर्ले हा दुपारच्या सुमारास दुचाकीने काही पाहुण्यांना लाखांदूर येथून वडसा येथे सोडण्यासाठी गेला होता. त्यानंतर दुचाकीने लाखांदूर येथे परत येत असताना विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येत असलेल्या अज्ञात दुचाकीने रोहितच्या दुचाकीला धडक दिली. यात तो गंभीर जखमी झाला. सदर घटना नागरिकांच्या लक्षात येताच लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. पण रोहितची प्रकृती लक्षात घेता कुटुंबियांनी त्याला आंतरजिल्हा रुग्णालयात दाखल केले. सदर घटनेचा तपास लाखांदूर पोलीस करीत आहे.